Sangli महापालिकेचे ब्रँड अँबेसेडर पर्यावरण प्रेमी श्री सुधीर प्रभाकर गोरे यांच्या घरी फडके क्लासच्या सार्वजनिक गणेश मूर्तीचे पूर्ण पर्यावरणपूरक विसर्जन करण्यात आलं. क्लासमध्ये टाकळी तपोवनचे माननीय शिवदेवस्वामी यांच्या हस्ते पूजा आणि आरती झाली. सर्व निर्माल्य पाण्यात न टाकता त्याचं एन्झाईम बनवलं जाणार आहे. मूर्ती प्लास्टरची असल्याने अमोनियम बायकार्बोनेट मिश्रित पाण्यात विसर्जन करण्यात आलं. या प्रसंगी आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे सर, सर्व फडके कुटुंबीय आणि क्लासचे विद्यार्थी, जीवन रक्षक बहुउद्देशीय संस्थेचे उपाध्यक्ष श्री राकेशजी तामगावे, सातशे वर्ष जुना कंबरबस्ती दर्ग्याचे मुजावर ॲडव्होकेट श्री इनामदार, बहुजन अधिकारी कर्मचारी महासंघाचे राज्य उपाध्यक्ष श्री कांबळे सर, चंपाबेन हायस्कूल तासगावचे श्री गांगड सर, रोटरी क्लब मिरजचे अध्यक्ष रोटेरियन फडके सर, पर्यावरण प्रेमी श्री राजाभाऊ देसाई आदी उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांनी डॉक्टर मयुरी फडके, रेवती फडके यांच्या उपस्थितीत पुढील वर्षापासून पर्यावरणपूरक मूर्तीचं पूजन केलं जाईल अशी ग्वाही दिली. या आगळ्या वेगळ्या विसर्जन सोहळ्याच्या आयोजनाबद्दल Vatsalya trust, Mumbai rotary club Miraj आणि पर्यावरण संरक्षण गतिविधी मिरजचे कौतुकास्पद आहे हे कार्य, असे डॉक्टर ताटे म्हणाले आहेत. उपस्थितांच्या वतीनं रोटरी अध्यक्ष श्री फडके सर यांनी सौ गोरे आणि कुटुंबीय यांचे आभार मानले आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.